सरकार किंवा प्रशासन रस्त्यावरचे खड्डे बुजवत नाही म्हणून आंदोलन करणारे लोक आपण पाहिलेत. रस्त्यांवर खूप खड्डे झाले म्हणून सरकारला धारेवर धरणारे विरोधी पक्ष आपण पाहिलेत. खड्ड्यांमुळे अपघात होऊन लोकांचा जीव जातो हे दाखवणारे पत्रकार सुद्धा आपण पाहिलेत. परंतु यांच्यावर मात देऊन कालखेड गावांतील नवनिर्वाचित सरपंच आणि तरुणांनी वेगळाच आदर्श घालून दिलाय. त्याचे झाले असे की कालखेड या गावातून शेगांव ते जळगाव जामोदला जोडणारा रस्ता जातो. कालखेड गावाजवळील रस्त्यावर खूप खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यांमुळे अनेक अपघात होतात. काही लोकांनी या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे जीव सुद्धा गमावला आहे. परंतु कालखेड येथील गावांतील आदर्श सरपंच पवन बरिंगे आणि तरुणांनी प्रशासनाची वाट न पाहता स्वतः स्वखर्चातून खड्डे बुजवले.
काढला काढला, थांबा, मी सगळं करतो, तुम्ही थांबा फक्त.
त्या तरुणांचे आणि सरपंचाचे अनेक स्तरातून कौतुक केले जात आहे.
हे का हातीन टोपलं कुठं आणलं तुम्ही?
आम्ही कालखेडवासी स्वखर्चानं शेगांव कालखेड रोडवरील खड्डा बुजवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण या ठिकाणी गेल्या 2 ते 3 महिन्यात 4 ते 5 अपघात झालेले आहेत. या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम हे शासनाचं, प्रशासनाचं आहे, संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांचं आहे, पण या ठिकाणी हे लोक काहीही करत नसून त्यांचं या रोडकडे, या अपघातांकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. तरी आम्ही कालखेडमधली तरुण मित्रमंडळी हे खड्डे भरण्याचा संकल्प घेतलेला आहे, कारण भविष्यात असं कोणत्याही प्रकारचे या खड्ड्यामुळे अपघात होऊन जीवित हानी होणार नाही हा प्रयत्न करत आहे. तर आमचे कालखेडमधली मित्रमंडळी या ठिकाणी स्वखर्चातून मेहनत घेऊन हे खड्डे बुजवण्याचा प्रयत्न करत आहे. या
कालच एक अशी घटना घडलेली आहे की अवैध रेती वाहतूक करणारे ते धक्का लागल्यामुळे मुलीचं एक तरुण मुलीची जीवितहानी झालेली आहे. आणि आमच्या गावातले पांडुरंग मामा बरिंगे यांनी त्यांच्या खर्चातून गड्डे बुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि गावात ज्या ज्या आमच्या शिवलक शिवारचे जेवढे रोडच्या गड्डे असतील तेवढे मामा बुजवतील
असा संकल्प घेतला आहे कालखेड तरुण मित्रमंडळाने.
असा संकल्प घेतलेला आहे व आमची तरुण मंडळी इथं हजर झालेली आहे.
हेच ते कालखेडचे खड्डे. या ठिकाणी बरेचसे अपघात झालेले आहेत. मी एक सिमेंटची गोणी दिलेली आहे.
चिठ्ठी घेऊ का त्यात?
पकडतो.
करू का काम? चालू पाणी. तिकडे तिकडे कोण नाही घेतलंय?
तेच म्हटलं पाहिजे.
असं दूर खाऊन टाकलं हे.
डायरेक्ट नेटी पाहिजे
भेटी पाहिजे होतं तरी वळला गेला असता माल.
पहा, गाड्यावाल्यांची परिस्थिती अशी या प्रमाणात झालेली आहे.
पाटील फोटो काढा आता, फोटो घ्या 4-5.
गड्डा काढ फक्त, एक गड्डा. फोटो काढला काय?
काढला काढला. थांबा, मी सगळं करतो, तुम्ही थांबा फक्त.